आता सगळीकडे दिसते एसटीसी एसटीसी पिती नाही एस टी सी हा ग्रुपला या मैदानातला पहिला गट वडा सुटला पहिला गट सुटला आणि पहिल्या गटामध्ये दोनच गाड्या पळताय दोघात लढत चलो आहे गाडी क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी बोलते वेगाचा शेवट म्हणून ज्याची खेती असा सजा आणि त्याच्या सोबत अखिव रेखीव मजबूत वांद्याचा बैल पिष्ठ हा निकाली पंच तास किती होतात तास गडे क्रमांक एक चा आणखा गाडी क्रमांक एक चा निघाला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्रीनाथ मजकोबा प्रसन्न शोहम जगदीश बापू शिंदे देवाची या गाडीचा एक नंबरला उजवेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला सनी ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला आता चालू मधली सर्वात मोठी गर्दी वेगाचा शेवट म्हणजे आहे पलवान अभिजित पवार पलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पण आला आणि जगदीश बाबा